जर देशाच्या जनतेने ठरवलंय, परभणीमध्ये कधी इतर महाराष्ट्रातल्या कुठल्या मतदारसंघात कदाचित वेगवेगळा विचार केला असेल, पण देशाच्या जनतेने मात्र या देशाचा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री हे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबच झाले पाहिजेत हे ठरवलेलं आहे. आता परभणीकरांनी ठरवायचं आहे की मोदी साहेबांच्या शेजारी जाऊन आणि मोदी साहेबांचा हात धरून आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये विकास कामासाठी कोण त्यांचा हात धरून या ठिकाणी बोलून कामं आणू शकतं, तर त्याचं नाव फक्त आदरणीय माधवरावजी जानकर साहेब आहे, दुसरं नाव. मला खरं खरं कधी लक्षात येत नाही, परभणीचं राजकारण म्हणजे याच्यावरती जगातल्या सर्व राजकीय तज्ज्ञांनी एकत्र येऊन एक संघटना करून, एक ऑर्गनायझेशन करून, एक रिसर्च टीम करून राजकीय समीक्षा केली पाहिजे असं परभणीचं राजकारण आहे. म्हणजे मी स्वतः फार चिकित्सक आहे, पण मला सुद्धा आणखीन परभणीचं राजकारण कळालं नाही. पण एक निश्चित आहे की काही जरी झालं तर परभणीत देशमुख आहेत, विटेकर आहेत, विरोधात वरपुडकर आहेत, सोबत बोर्डीकर आहेत, जानकरांचंही आणखीन ठरलं नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आता ह्या सगळ्या करांच्या मध्ये आणखीन एक जानकर आलेले आहेत, त्याच्यात आपण समजून घ्या की ह्यांच्यात आणि त्यांच्यात वेगळा काय फरक करू नका, एवढीच हात जोडून कळकळीची विनंती माझी परभणीकरांना.